Majha Solapur news channel.
प्रत्येक पुण्यकर्माचा 70 पटीने अधिक मोबदला मिळवून देणाऱ्या पवित्र रमजान पर्वला सोमवारी संध्याकाळी घडलेल्या चंद्रदर्शनाने प्रारंभ करण्यात आला. मंगळवारी पहाटे 5 वाजून 28 मिनिटांपासून मुस्लिम बांधवांनी रमजानच्या पहिल्या उपवासाला प्रारंभ केला. सुरुवातीचे 15 दिवस हे सुमारे 13 तासांचे असून त्यानंतर मात्र 14 तासांचे पुढील उपवास असणार आहेत. मुस्लिम बांधव 11 महिन्यांपासून आतुरतेने रमजान पर्वाची प्रतीक्षा करत होते. शाबान या अरबी महिन्याच्या 29 तारखेला सोमवारी सायंकाळी स्पष्ट चंद्रदर्शन घडताच समाज बांधवांमध्ये आनंदाची लहर पसरली. इस्लामी कालगणनेतील रमजानुल मुबारक हा नववा महिना आहे. या महिन्याला धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त आहे. निर्जळी उपवासांचा महिना म्हणून रमजान ओळखला जातो. या महिन्याची 3 खंडात विभागणी करण्यात आली आहे. पहिले 10 दिवस हे कृपाखंडाचे, त्यानंतर मोक्षखंडाचे 10 दिवस आणि शेवटचा खंड हा नरकापासून मुक्ती मिळवण्याचा मानला जातो. या महिन्यात समाज बांधव अधिकाधिक वेळ अल्लाहच्या उपासनेसाठी देतात. यामुळे संपूर्ण दिनचर्या बदललेली पाहावयास मिळते. पहाटेपासूनच गजबजत असून आबालवृद्धांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसत आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.